श्री स्वामी समर्थ. रात्री स्वामी जरा उशिराच झोपले होते, पण स्वामीराया आज पहाटे लवकर उठून सर्व उरकून त्या बाळांची वाट पाहत बसले होते. इतक्यात स्वामींचा एक जुना भक्त स्वामींना भेटण्यासाठी येतो. त्याच्या हातात फळे असतात. स्वामी त्या भक्ताला म्हणतात की काय रे, मला भेटण्यासाठी आलास ना, तर मग तुझ्या हातात फळे कोणासाठी आणलीस? तो भक्त म्हणतो की स्वामी, ही फळे तुम्हाला आणली आहेत. तो ती फळे स्वामीरायाच्या हातात देतो. स्वामी म्हणतात, काय रे, आम्ही तुझ्या फळांचे भुकेले आहोत का? अरे, देवाला भेटण्यासाठी चांगले स्वच्छ मन लागते, देव आणि तुमची भक्ती लागते. आम्ही फक्त तुमच्या भक्तीचे भुकेले असतो. तेव्हा त्या भक्ताला वाईट नको वाटायला म्हणून स्वामींनी त्यातले एक फळ अर्धे खाल्ले आणि म्हणाले, आता तुझ्या मनाचे समाधान झाले ना? तो भक्त म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात भक्ताला, कसा आहेस, कसा आहेस तू? तो भक्त म्हणतो, स्वामी माऊली, तुमच्या कृपेने आमचे खूप काही छान चालत आहे. आम्हाला कधीच काही कमी पडत नाही आणि आम्ही ज्या ज्या संकटात असतो तेव्हा आम्ही तुमचे नाव घेत राहतो. पटकन आमची संकटे लांब पळतात आणि आम्हाला तुम्ही संकटातून नेहमी बाहेर काढता. स्वामी त्या भक्तांचे बोलणे ऐकून हसत म्हणतात, माझे जो सतत नाम घेतो त्याला कशाची भीती वाटत नाही, तो सदैव समाधानी असतो. जेव्हा तो भक्त स्वामींना म्हणतो की स्वामी माऊली, आता मी घरी जाऊ का? स्वामी म्हणतात, माझ्या भक्ता, तू इतके दिवस मला भेटायला आलास, पण तू मला विसरलाच नाही ना? तो भक्त म्हणतो स्वामीना, स्वामी माऊली, मी तुम्हाला कसा विसरू? तुम्ही आमच्या पाठीशी आहात म्हणून तर आमचे आयुष्य खूप चांगले चालले आहे. असे म्हणून तो भक्त स्वामींच्या नमस्कार करून घरी जायला निघतो. तो भक्त जातो आणि तेवढ्यात तो बाळ येतो. बाळ चटईवर बसतो. स्वामी म्हणतात, बाळा, माझा भक्त मला भेटायला आलेला होता. माझ्या भक्ताला आलेला पाहून मला खूप आनंद झाला. असे काही भक्त असतात ते आम्हाला कधीच विसरत नाही. तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा ऐक हा, देव हा भक्तीचा भुकेला असतो. देवाला गरीब श्रीमंत असा भेदभाव कधीच नसतो. बाळा, परमेश्वर दयेचा सागर आहे. आपल्या बाळाला दुःख व्हावे असे माऊलीला कधी वाटेल का? आपण मनापासून देवाला हाक मारीत नाही म्हणून बाळा, नामावर विश्वास बसणे महाभाग्यच लक्षण आहे. नाम हे भगवंताला अत्यंत जवळचे असते. सद्गुरूंच्या नामाची तुम्ही संगत धरा, त्याचा सतत सहवास ठेवा, मग हेच नाम तुम्हाला परमेश्वरापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. बाळानो, तुम्ही नामात दंग होऊन स्वतःला विसरा, मग परमेश्वर तुमच्या पुढेच उभा राहील. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, खरोखरच तुम्ही आमच्या वाईट काळात आम्हाला खूप सावरलेत. स्वामी म्हणतात, बाळा, आधार देणारा हात रिकामा असला तरी चालेल, पण त्याचा स्पर्श मात्र बळ देणारा असावा. भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठी. स्वामींचे बोलणे ऐकून बाळ अगदी आनंदित होतो. स्वामी म्हणतात, बाळा, काही लोक अशी असतात की ते समाधानी नसतात, तर त्यांना आम्ही सांगत असतो की अरे, नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसे राहता येईल हे ज्याला कळले ना, तो खरे आयुष्य जगायला शिकतो. बाळा, भीतीचा प्रसंग असो वा आनंदाचा प्रसंग असो, जो व्यक्ती विचाराने वागतो व कुठलीही गोष्ट लगेच करीत नाही त्याच्यावर कधी पश्चाताप करण्याची वेळच येत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, काही लोक असे असतात की ते वेदनांना धरून ठेवतात, तेव्हा ते विष बनते, पण त्या वेदना सोडून द्यायला शिका, पुढे जा, यातच तुमचे कल्याण आहे. आणि बाळा, तुला सांगतो की जो आमच्यावर श्रद्धा ठेवतो त्याचे जीवन आम्ही स्वतः सांभाळतो, आम्ही तुमचे पाठीराखे असतो. बाळा, तुला समजले का? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, भक्तांना मी नेहमी सांगत असतो की बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, मीपणा सोडल्याशिवाय माणुसकी उजळत नाही, कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य पण घडत नाही. पण हे प्रत्येकाला कळतच नाही. अरे, कोणाचा कशाला तुम्हाला पाहिजे पाठिंबा? असे म्हणा की माझ्यासोबत माझे स्वामी आहेत असे समजून तुम्ही चालत राहा. बाळानो, जगाचा मोह सोडून द्या आणि आमच्या नावाचा तुम्ही जप करा, सर्व दुःख आपोआप नाहीसे होतील. आणि बाळा, परमेश्वराची रूपे अनेक, पण विधाता एकच असतो, त्याचा कधी विसर पडू देऊ नका. ईश्वरी शक्ती सगळीकडे वास करीत असते आणि त्याच्या मर्जीशिवाय झाडाचे एकही पान हलत नाही. आणि माझ्या भक्तांनो, संकट हे पाण्यासारखे असते, ते तुम्हीच तुम्हाला बुडण्यासाठी नाही, तर त्यात कसे तुम्ही पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेले असते. तेव्हा तुम्ही घाबरून जाऊ नका. आणि बाळा, दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्यात लाभते, हे कायम तुम्ही स्मरणात ठेवा. आणि बाळांनो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा की आयुष्यात संपण्यासारखे काहीच नसते. तुमची एक नवीन सुरुवात नेहमी तुमची वाट पाहत असते. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा ऐकतोस ना तू? बाळ म्हणतो, होय स्वामीराया, मी ऐकतोय, छान वाटते ऐकून. बाळा आता इतकेच हा, खूप रात्र झाली आहे, कळलेच नाही. तू एकटा घरी जाशील का? बाळ म्हणतो, होय स्वामीराया, मी जाईन एकटा घरी, तुम्ही आहात माझ्या पाठीमागे, मग मला भीती कशाची? असे म्हणून तो बाळ स्वामींना नमस्कार करून जायला निघतो. श्री स्वामी समर्थ.